आसनो परिसंस्थाप्य. चला, सर्व पुरुषांनी त्या मूर्त्यांवर अक्षदा वाहा. ओम जुवा सुवासाः परिवेतः गा सौश्रयान भवति जायमानः.
धीरासकवय उन्नयन्ति स्वाध्यो मनसा देव.
पुरुषांनी ते पूजेचं ताट हातात घ्यायचंय. स्त्री पुरुष दोघांनी त्या मूर्त्यांची गंध, अक्षदा, हळदी, कुंकू, गुलाल, फुलं, बेल वाहून पूजा करायची सर्व देवांची. ओम जुवा सुवासाः परिवेतः गा सौश्रयान भवति जायमानः.
धीरासकवय स्वाध्यो मनसा देव
शिरपूर येथील कर्दे बुद्रुक येथे श्री अरुणावतेश्वर महादेव
ओम गंधर्वा अघनौ स्वामिन्द्र स्वाम
मोखदे
मंदिर व
तस्मात्.
हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे.
शन्नवे वदन्तय प्रिया अदूपत. अहिरिव भोगैः वर्जेति बाहुञ्जाय हेतिं परिबाधमाना.
पुस्तग्नो विश्वाभयुनानि विद्वान् पुरान् पुरान्
लोकदेः प्रतिमोदतमं भवति प्रसुपरि. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं.
एकबिल्वं
तुलसेः मरूपाञ्च रत्नरूपाञ्च मञ्जरे.
मोक्षप्रदातुभ्यं अर्पयामि हरे प्रिया.
तुलसीदलं समर्पयामि सकलपूजा परिपूर्णार्थे. गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि सकल सौभाग्य परिमलद्रव्यं समर्पयामि. ऋतुकालोदप विद्यमानानि पुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. सर्व पुरुषांनी दोन चमचे तामणामध्ये पाणी सोडायचं. धूपं परिकल्पयामि.
दीपं परिकल्पयामि.
अंशतः नैवेद्यं निवेदयामि. तुमच्या समोर चौरंगावर दोन फळं ठेवलेले आहेत. त्या दोघही फळांना चमचा फिरवायचा आणि चमच्यातलं पाणी तामणामध्ये सोडायचं. ओम नाभ्या आसीदंतरिक्षकोशरिष्णोद्यौः समवर्तत. वेदमुद्रां सत्यं प्रयुञ्जामि. पुनर्नैवेद्यं निवेदयामि. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. नमस्करोमि. चार वेळा तामणामध्ये पाणी सोडायचं. मद्यपानीयं समर्पयामि.
समर्पयामि.
हस्तप्रक्षालनं समर्पयामि.
प्रक्षालनं समर्पयामि.
करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि.
हिरण्यगर्भदक्षिणां समर्पयामि.
नमस्करोमि. सर्व स्त्री पुरुषांनी हातामध्ये अक्षदा घ्या. ओम जो देवेभ्यः आदपति जो देवानां पुरोहितः.
भोजो देवेभ्यो नमो विचाय ब्राह्मणे.
सर्व स्त्री पुरुषांनी त्या अक्षदा देवांवर वाहून द्या. चरण कमलयो मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. एक चमचा तामणामध्ये पाणी सोडायचं. अनया पूजया अधिष्ठित देवी देवता पात्रांतर्गत देवी देवता प्रियतान्न मम. चला दशविधी स्नानाचं
मूर्त्या बाहेर काढा.
दशविधी स्नान. चला सर्व पुरुषांनी आपलं उपरणं काढून स्त्रियांकडे देऊन द्या आणि सर्व पुरुषांनी उठून त्या मूर्त्या ज्या आहेत त्या आपल्याला सर्व पत्र्यावर ठेवायच्या आहेत. दशविधी स्नान भगवंताला घालायचंय. हा, तर सर्व पुरुषांनी यापुढे.
दशविधी स्नान होतं.
मूर्त्यांना लावलं ना तुम्हाला?
राहू दे, ते राहू दे.
बरं.
हा, चालेल. बरं.
बोलो.
भरपूर वेळ.
मिलिंदा फक्त माल देऊन टाका, माल देऊन टाका गुपचूप. चालतं, फक्त गुपचूप माल देऊन टाका.
मग हो ना.
अर्ध कट करून
इथे बोल.
अर्ध कट करून टाका.
जा तिथं कोणी जातो भाऊ. तुम्ही एक एक सांगा मला काय आहे काय नाही, मी त्याप्रमाणे मंत्र म्हणतोय का
कामं जाऊ तिकडे.
एक जण मंत्र म्हणाल, थांबा सोबत.
खाली बघत बघा. बरोबर होतो ना?
हो, एका त्याच्यात परातीत ठेवून घ्या ना, हे एका परात किंवा काहीतरी बघ ना.
डायरेक्ट तिथं वटा आहे ना, वटावर.
हा ठीक आहे, जा मग घेऊन जा.
या मूर्त्याचा मग
हे शाकल्य एका याच्यात काढून घे कॅरी बॅगेत, त्याच्यात द्रोण ठेवून घे वाटल्यास.
मूर्त्याचा मग कसं मूर्त्या काढून घेऊ का माझ्या हाताने?
कोणत्या?
म्हणताय मूर्त्या इथं वरती तुंब आपण म्हणे.
हं, घेऊन घ्या ना, काढून घ्या ना मग.
संध्याकाळी परत मग काढून
नाही, काढून घ्या ना, उचलून घ्या ना. एखादं पूर्ण पात्र घे, मुख्य देवतेचं पूर्ण पात्र, आणि त्यांच्याच हातून त्या मूर्तीच्यावर ठेवून घे.
नाही बस तिकडून गेले ते सर्व, तिकडून गेले ते सर्व.
अरे लेडीज बसले, लेडीज बसलेले.
तुम्ही जे बोलता ते कसं ऐकू?
तेच म्हणतो मग मी. म्हणून मी काढून ठेवलं. कारण की मंत्र म्हणायला अवकाश आहे.
अवकाश.
हा, ही पूर्वतयारी चालू आहे.
कुठे बटाणे?
युट्यूबवर लाईव्ह चालू आहे दादा? युट्यूबवर लाईव्ह चालू आहे.
लय चालू होता.